सरपंच Santosh Deshmukh हत्याकांडाने बीड जिल्हा राज्यात गाजला. या प्रकरणातून गुन्हेगार राजकारणी आणि पोलिसांची अभद्र युती, त्यामुळे गुन्हेगारी कशी फोफावली हे समोर आलं. पोलीस स्टेशनचा अधिकारी ते कर्मचारी या सर्वांचेच लागेबांधे गुन्हेगारांशी आढळून आले. काही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली. यानंतर बीडचे एसपी Navneet Kanwat हे पोलीस दलात स्वच्छता मोहीम राबवत आहेत. आता जिल्ह्यातील थोडे तिडके नाही तर तब्बल 600हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या एका झटक्यात बदल्या करण्यात आल्यात. कॉवत यांनी ही कारवाई कशा प्रकारे केली पाहूयात सविस्तर. पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येने बदल्या, तसं पाहिलं तर बीड पोलीस दलात आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीच बदल्या झाल्या नाहीत. एसपी Navneet Kanwat यांनी पहिल्यांदाच एकाच वेळी तब्बल 606 पोलीस अंमलदारांच्या बदल्या केल्यात. एवढ्या मोठ्या संख्येने बदल्या करताना एसपींसमोर चॅलेंज होतं, परंतु त्यांनी पारदर्शक पद्धतीने या बदल्या केल्या. कुणाचीही वशिलेबाजी चालू दिली नाही. त्यातून त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना एक प्रकारे कडक इशाराच दिलाय. यामध्ये 5 वर्षात एकाच पोलीस ठाण्यात आणि एकाच तालुक्यात 12 वर्षे ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. पोलीस ठाणे, पोलीस उपविभागीय कार्यालय असो की प्रमुख शाखा असो, यामध्ये मोजक्याच अंमलदारांची मक्तेदारी निर्माण झाली होती. तर अनेक कर्मचाऱ्यांना राजकीय आशीर्वाद, अनेक कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर राजकीय व्यक्तीचा हात आणि आशीर्वाद होता. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांचे देखील काही चालत नव्हतं. अशा कर्मचाऱ्यांची थेट लांबच्या तालुक्यात बदल्या करून त्यांना मोठा झटका देण्यात आलाय. तर एकाच पोलीस स्टेशनला 5 वर्षांचा कालावधी पूर्ण करणाऱ्या 229, एकाच तालुक्यात 12 वर्ष काम करणाऱ्या 216, तर स्वतःच्याच तालुक्यात नियुक्तीला असलेल्या 161 अशा तब्बल 606 कर्मचाऱ्यांच्या यामध्ये बदल्या करण्यात आल्यात. एसपींच्या या आदेशामुळे अनेक अंमलदारांचे मनसुबे मात्र उधळले गेलेत. या बदल्यांमधून एलसीबीतील कर्मचाऱ्यांना मात्र चांगलाच झटका बसलाय. प्रत्येक जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखा महत्वाची असते, परंतु या शाखेत गेल्यानंतर मलई मिळते म्हणून अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी ही शाखा हवी असते. यासाठी अनेक कर्मचारी, पोलीस अधिकारी हे वजन वापरून ही शाखा पदरात पाडून घेतात. या शाखेत कार्यकाळ पूर्ण करणाऱ्या 15 पोलिसांच्या बदल्या करण्यात आल्यात. तर यानंतर आता या शाखेमध्ये नव्याने कर्मचारी घेण्यासाठी एसपींनी काही पॅरामीटर ठरवलेत. त्यामुळे आता एलसीबी मध्ये नियुक्ती देताना मेरिट बघितलं जाणार आहे. त्यासाठी कर्मचाऱ्यांकडून अर्जही मागवण्यात आले आहेत. या कारवाईमुळे वर्षानुवर्षे एकाच तालुक्यात एकाच पोलीस स्टेशनला अक्षरशः गोचिडासारख्या चिकटून बसणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. तसेच बदल्या करताना रेकॉर्ड खराब असलेल्या परळीतून थेट आष्टी, आष्टीतून थेट अंबाजोगाई अशा ठिकाणी बदल्या करण्यात आल्या आहेत. परंतु या बदल्यांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये कही खुशी कही गम अशी अवस्था झाली आहे. बीडची गुन्हेगारी रोखण्यासाठी एसपींना मात्र ही कडक भूमिका घेणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्यातूनच बीडला पुन्हा चांगले दिवस येतील ही आशा देखील निर्माण झाली आहे. मंडळी, या बदल्यांबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.